हाय नमस्कार. तर चला आज बनवूया आपण चमचमीत आणि झणझणीत असं हॉटेल स्टाईल मट चिकनचा रस्सा. तर इथे पूर्वतयारी सगळी करून घेतलेली आहे. तिथं बघू शकता मी तमालपत्र घेतलेलं आहे, छान असा बारीक कांदा चिरलेला आहे, टोमॅटो चिरलेला आहे, कोथिंबीर आणि ते मसाले मी काढून घेतलेले आहे. तिथे वाटण काढलेलं आहे. वाटणामध्ये मी आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि खोबरं असं वाटण वाटून घेतलेलं आहे. तिथे कांदा त्याला टाकलं, त्यामध्ये मीठ टाकायला मीठ घेतलेलं आहे. तर मसाल्यामध्ये मी संडे मसाला, गोडा मसाला, कांदा मसाला, हळद, मटण मसाला, तरीचा मसाला घेतलेला आहे. ती गिरवी भेटती मार्केटमध्ये, तेवढे मसाले घेतलेले आहे. धना जिरा पावडर पण घेतलेली आहे. तिथे कुकरमध्येच करणार आहे. अगदी झटकी पटकनी होणारी पंधरा मिनटातच ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी चार चमचे तेल टाकलेले आहे. तेल तापलं की त्यामध्ये तमालपत्र टाकलं. तमालपत्र चांगलं थोडंसं गरम झालं की त्यामध्ये कांदा टाकलेला. कांदा टाकला लगेच मी अर्धा चमचा मीठ टाकलं. म्हणजे कांदा टाकलं म्हणजे मीठ टाकलं की कांदा मस्त असा लाल होतो आपला. तर इथे छान असा कांदा लाल करून घ्यायचा आहे. तिथे बघू शकता छान असा कांदा. तर ही मटण आणायच्या आधी मी पूर्वतयारी करून ठेवीत असते. मग त्यानंतर मग मी गॅस तर इथे बघू शकता माझा कांदा टमाटर मी जेव्हा परतायला त्यावेळेस कारभाऱ्यांनी मटण आणलं. तर इथे माझा कांदा चांगला लाल झाला होता, त्यामध्ये मी टमॅटो टाकून मग मटण चिरायला घेतलेलं आहे. म्हणजे टमॅटोलासुद्धा छान असं गळेपर्यंत परतून घ्यावा लागत असतो. तर इथे मी बघू शकता कांदा छान लाल झाला तर इथे मी टमॅटो टाकून घेतलं. तर आता मी त्यावरती पाच मिनटं झाकण ठेवणार आहे आणि मटण चिरून घेणार आहे. मटण चिरलं की लगेच स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तोपर्यंत आपल्या टमाट्याची सुद्धा छान असा गाळ होईल. कोणताही पदार्थ बनवायला घेतला तर तेल जास्त लागतं. नॉनव्हेजचं जर पदार्थ घेतलं तर मटण असेल, अंडा करी वगैरे म्हणजे नॉनव्हेजचे पदार्थ आहे. तिथे बघू शकता मी छान असं मटण स्वच्छ असं धुवून आणलेलं आहे. कधी कधी मोठाले मटणाचे तुकडे असतात ते बारीक करून मी स्वच्छ असं चार ते पाच पाण्याने धुवून आणलेलं धु घेतलेलं आहे. तर छान असा आपला टमाटरसुद्धा गळ गळा म्हणजे गाळ झालेला आहे. ते छोटे छोटे पीस करून घे घेतलेले आहे मी मटणाचे. असं स्वच्छ असं मटण दिसत आहे. कारण मटण आणलं की नेहमी धुवून, तुम्ही धुवून घेता का नक्की कमेंट करून सांगा. काही क मटण वगैरे धुवून घेत नाही आहे. तिथे बघू शकता छान असा गाळ झालेला आहे टोमॅटोचा. तर त्यामध्ये मी जे वाटण काढलेलं आहे ते वाटण वाटून घ्यायचं आहे. तर चांगलं तेल सुटोस्तर परतून घ्यायचं आहे. खोबरं, लसूण, आलं वगैरे. तिथे छान असं तेल सुटलेलं आहे बघू शकता. तर छान असं तेल सुटलं की म्हणजे आपला मसाला छान परतला आहे. तर त्यामध्ये जे काढलेले मसाले ते टाकून छान असं परतू परतू घ्यायचं आहे. कधी कधी असं परतताना सुकं सुकं वाटतं, तेल कमी पडलं का असं वाटतं.
त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून परतो परतो घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं तेल सुटतं आणि आपला मसालासुद्धा छान शिजतो. तिथे बघू शकता मी थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे, अगदी थोडंसं म्हणजे दोन दोन चमचे म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आहे, तेही गरम पाणी टाकायचं आहे. मी ते गरम पाणी करून घेतलेलं आहे. ते एका शेगडीवरती मी गरम पाणी करायला ठेवलं होतं आणि एका शेगडीवरती मी परतीत होते. तिथे बघू शकता छान असं आपलं वाटण परतलेलं आहे. मी थोडं पाच मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवून चांगलं शिजवून घेतलेलं आहे. तिथे छान असं तेल सुटलेलं आहे, तरी खूप छान आलेली आहे. तर त्या स्टेपला आपल्याला त्यामध्ये मटण टाकायचं आहे आणि पुन्हा मटणाला छान असं परतू परतू घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या मटणामध्ये जे पाणी मिठाचं पाणी वगैरे होईल, छान असं खायला पण मटण पांचट लागायचं नाही. मीठ पण टाकलेलं आहे. छान असं तेल सुटंसं पुन्हा मी परतू घेतलं, त्यामध्ये कोथिंबीर टाकली, झाकण ठेवून पुन्हा हे केलं, ते काय दाखवायचं राहून गेलं. मग त्यानंतर मी त्यामध्ये पाणी ओतलं, जेवढं हवं तेवढं पाणी ओतून घ्यायचं, चांगलं दोन शिट्ट्या काढून घ्यायचं. मटण शिजतो, मटण शिजण्यास जास्त वेळ लागतो, त्यामुळे मग इथं छान असं मस्त असा रस्सा तयार बनून झाले आहे. त्याचबरोबर माझ्या लेकीच्या हातच्या चपात्या खायच्या आहे, काकीला मदत म्हणून ती चपात्या करू लागलेली आहे. तिला लुडबुड करायला खूप आवडते. शेवटची चपाती राहिली होती तर ती ती लाटीत होती. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ते बघू शकता जी पलटी करायला गेली ती चपातीच मोडली, पुन्हा तिने उंडा केला, पुन्हा लाटायला लागलेली आहे. तिथे बघू शकता तशी लाटीत आहे. आवड त्याला सवड म्हणतात ना, तशी तिला खूप आवड आहे कामात लुडबुड करायला. अभ्यासात एवढं डोकं नाही तेवढं तिला आहे. तिथे बघा तिने चपाती तिची लाटली, तिच्या काकीने भाजली नाही तर मस्त असं मटणाचा रस्सा घेतला आहे, मस्त अशी चपाती खात. ती काही पण बनवलं ना तर तिला तिचंच खायला आवडतं. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट सांगा. चॅनल सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया अशा नवीन रेसिपीमध्ये. तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल नक्की कमेंट.